चोऱ्या लपवण्यासाठी ते गेले, त्यांना आपण मत द्यायचं का, हा आपल्या नीतिमत्तेचा विचार आपण केला पाहिजे.
बदल हवा आमदार नवा या संकल्पनेतून पांडुरंग सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन तथा कासेगाव जिल्हा परिषद गटाचे विद्यमान सदस्य वसंतनाना देशमुख यांनी पंढरपूर मंगळवेढा विधानसभेची निवडणूक लढवण्याबाबत चाचपणी घेण्यासाठी कासेगाव येथे विचारविनिमय बैठकीचे आयोजन करण्यात आले होते.
त्यासाठी स्वच्छ चारित्र्यवान वसंत नाना यांना ब्याण्णवच्या इलेक्शन पासून त्यांचा हा मतदार आहे, तो आजपर्यंत आहे.
यावेळी त्यांच्या कार्यकर्त्यांकडून तुतारी घेऊन विधानसभेची निवडणूक लढवावी असा रेटा केला जात आहे.
एवढंच नाही तर मार्केट कमिटीमध्ये सुद्धा काय आहे भाई, सगळीच पदं त्यांनी तालुक्यातली भोगलेली आहेत, फक्त आमदारकी तेवढी शिल्लक राहिलेली आहे.
या विचारविनिमय बैठकीच्या निमित्ताने जवळपास विधानसभेची तयारी सुरू केल्याचे दिसून येत आहे. यावेळी व्यासपीठावर परिचारक गटाचे माजी नगराध्यक्ष नागेश भोसले, भालके गटाचे नगरसेवक सुरेश नेहतराव, माजी नगरसेवक मोहम्मद वस्ताद यासह पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातील अनेक नेते मंडळी उपस्थित होते.
ती तेवढी आपण सगळ्यांच्या विचाराने नानांना या ठिकाणी निवडून द्यायचंय. नानांची तुतारी ही फिक्स आहे. त्याच्याही पलीकडे जाऊन सांगतो, ज्या दिवशी नानांना तुतारीची एबी फॉर्म हातात मिळते त्या दिवशीच नानांच्या अंगावर गुलाल पडणार आहे.
यावेळी विकास कामावरून आजी माजी आमदारावर जोरदार टीका केली जात आहे. तसेच कार्यकर्त्यांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती दिसून आली आहे.
एवढं मी आम्ही आत्मविश्वासानं आपल्याला.